नमस्कार, आज आपण बनवूया झणझणीत कोळंबी भात. कोळंबी भात बनवण्यासाठी इथे मी 1 कप बासमती तांदूळ घेतले आहेत. तांदूळ 2 ते 3 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यावे. तांदूळ अर्धा तास भिजत ठेवावे म्हणजे भात छान शिजतो. दुसरीकडे इथे मी 250 ग्रॅम कोळंबी साफ करून स्वच्छ धुवून घेतली आहे. त्यात एका लिंबाचा रस घालावा, चवीनुसार मीठ, 1 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, 1 टीस्पून मालवणी मसाला. तुम्ही आगरी कोळी मसाला किंवा इतर मसालेही वापरू शकता. तसेच पाव टीस्पून हळद घालावी. सर्व मसाले कोळंबीला लावून घ्यावे व कोळंबी 15 मिनिटे मॅरिनेट करून ठेवावी. आता भात शिजवण्यासाठी एका भांड्यात पाणी गरम करून त्यात चवीनुसार मीठ व 1 टीस्पून तेल घालावे. तसेच 1 इंच दालचिनीचा तुकडा, 1 मसाला वेलची, 1 चक्रीफूल, 2 लवंग, 2 हिरवी वेलची, 7 ते 8 काळी मिरी, 2 ते 3 तमालपत्र घालावी. मग त्यात भिजवलेले तांदूळ घालावे. मिक्स करून मोठ्या आचेवर 7 ते 8 मिनिटं भात पूर्णपणे शिजवून घ्यावा. भात शिजला की गाळून घ्यावा व त्यातील पाणी काढून टाकावे. कोळंबी भात बनवण्यासाठी एका भांड्यात तेल गरम करावे. त्यात अर्धा टीस्पून जिऱ्याची फोडणी द्यावी. मग त्यात 2 बारीक चिरलेले कांदे घालावे. कांदा छान सोनेरी तांबूस रंगावर भाजून घ्यावा. त्यात 1 टीस्पून आलं लसूण पेस्ट घालून परतून घ्यावी. मग त्यात एक बारीक चिरलेला टोमॅटो घालावा. टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घ्यावा. टोमॅटो मऊ झाला की त्यात मसाले घालावे. पाव टीस्पून हळद, 1 टिस्पून मालवणी मसाला / 1 टिस्पून धने पावडर व 1 टिस्पून गरम मसाला घालावा. सर्व मसाले 1 मिनिट छान परतून घ्यावे. त्यात थोडं मीठ घालावं. कोळंबीत आधीच मीठ घातलं आहे व भातातही मीठ घातलं आहे, त्या हिशोबाने थोडंच मीठ घालावं. मग त्यात मॅरिनेट केलेली कोळंबी घालून मसाल्यासोबत मिक्स करावे. तसेच त्यात गरम पाणी घालावे. गरम पाणी घातल्याने कोळंबी लगेच शिजते. मिक्स करून झाकण ठेवून 4 ते 5 मिनिटं कोळंबी शिजवून घ्यावी. कोळंबी लगेचच शिजते, त्यामुळे जास्त शिजवू नये. 4-5 मिनिटे शिजवावी, नाहीतर ती जास्त शिजून रबरसारखी कडक होते. मग त्यात शिजवलेला भात छान मोकळा करून घालावा व हलक्या हाताने मिक्स करून घ्यावे. आता मंद आचेवर झाकण ठेवून 10 मिनिटे भात शिजवून घ्यावा. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालून मिक्स करावे. गरम गरम झणझणीत असा कोळंबी भात तयार आहे.